या ठिकाणी आमच्या डोंगरपट्टी भागात वरवणे गावात संपूर्ण भूकंपाचे हादरे म्हणजे रात्री साधारण एक 10:10ला आणि एक त्याच्यानंतर 10:15ला आणि पुन्हा एक 10:30ला आणि मग एक आम्ही सर्व गावकरी जमा असताना आमच्या देवळाच्या शेडमध्ये एक 11:45 वाजता असा 4 हादरे रात्री बसले. परंतु त्या हादऱ्याची थोडी दखल घेता पोलीस प्रशासन आम्हाला भेट देऊन गेली व तलाठी साहेब भेट देऊन गेले. आणि आता नुकताच एक 5:30, 5:06 आणि 5:07 म्हणजे असा पहाटेच्या दरम्यान पुन्हा 3 हादरे बसले आणि त्या हादऱ्याने संपूर्ण गाव आमचा भयभीत झाला आहे. आणि संपूर्ण सुधागड तालुक्याचा डोंगरपट्टी भाग आणि पेण तालुक्याचा पंचक्रोशी भाग आमचा डोंगरपट्टी भाग यात भीतीचे वातावरण पसरलेले आहे की हे हादरे नक्की आहेत कसले याचा आम्ही प्रशासनाला शोध घेण्याचा विनंती करत आहोत. तर प्रशासनाने आमची विनंतीला दखल घेऊन प्रशासनाने त्याचा शोध घ्यावा की हे हादरे कशामुळे आज बसत आहेत इथेशी.